नमस्कार, Amravati City News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महत्वाची बातमी पाहूया. भातकुली मार्गावरील रेल्वे क्रॉसिंगवर अंडर बायपासचे काम सुरू असल्याने 20 ते 25 दिवसापासून भातकुली मार्ग पूर्णतः बंद आहे. परिणामी परिसरात राहणाऱ्या महिलांसह नागरिकांनी बुधवारी दुपारी 2 वाजताच्या सुमारास भातकुली रेल्वे क्रॉसिंगवर बडनेरावरून नरखेडला जाणारी रेल्वे गाडी तब्बल अर्धा तास रोखली. अमरावती भातकुली मार्गाला ओलांडून बडनेरा नरखेड रेल्वे मार्ग गेला असून या मार्गावरील वाहतूक मोठ्या प्रमाणात वाढत आहे. तर भातकुली मार्गावरील महाजपुरा ते लोणटेक गावापर्यंत मोठ्या प्रमाणात नवीन लेआउट, कॉलनी व रस्ते असून दाट नागरी वस्ती आहे. त्यामुळे या मार्गावर मध्यरात्रीपर्यंत वर्दळ सुरू असते. त्यामुळे रेल्वे प्रशासनाने भातकुली रेल्वे क्रॉसिंगवर अंडर बायपास पुलाचे काम गेल्या 15 ते 20 दिवसापूर्वी सुरू केले आहे. परंतु या कामामुळे भातकुली अमरावती मार्ग पूर्णपणे बंद झालाय. परिसरातील नागरिकांसह भातकुली जाणाऱ्या प्रवाशांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. या त्रासाला कंटाळून या परिसरातील नागरिकांनी बुधवारी दुपारी अचानक भातकुली रेल्वे क्रॉसिंगवर रेल्वे रोको आंदोलन करून बडनेरा नरखेड ही ट्रेन रोखली. नागरिकांनी ट्रेन अचानक रोखल्याची माहिती जीआरपी पोलिसांना मिळताच पोलिसांचा ताफा तिथे पोहोचला. तसेच डीसीपी गणेश शिंदे यांच्यासह पोलीस ताफा सुद्धा पोहोचला भातकुली रेल्वे क्रॉसिंग वरती. परंतु सर्व महिला एकत्र आल्या आणि बाजूचा रस्ता सुरू करा, त्यानंतरच पुलाचे काम सुरू करा, अन्यथा रेल्वे रुळावरून हटणार नाही असा पवित्रा यावेळी महिलांनी घेतला. अखेर युवा स्वाभिमान संघटनेचे भूषण पाटणे, सुनील राणा घटनास्थळी पोहोचले आणि सुनील राणा यांनी नागरिकांच्या समस्या ऐकून घेऊन रेल्वे अधिकाऱ्यासोबत चर्चा सुद्धा केली. त्यानंतर लवकरच पर्यायी मार्ग काढण्यात येणार असे संबंधित अधिकाऱ्यांनी आंदोलनकर्त्यांना सांगितले. त्यानंतर महिलांनी आपले आंदोलन मागे घेतले.